नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर आपला व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही महत्त्वाची अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत इझिली पोहोचेल, जी काही 2025च्या ॲडमिशन रिगार्डिंग असेल. ओके, आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, नीटचा रिझल्ट तर लागला, ओके, पण आता पुढे प्रोसेस काय असेल, किती टाईपमध्ये काउन्सिलिंग होते आणि कमीत कमी खर्चामध्ये MBBS तसंच BAMS हे कुठं होतं, ओके, तर यावर आपण बोलूयात की यावर्षी जो रिझल्ट आहे तो खूप चांगलाही लागलेला म्हणता येईल आणि खूप कमी लागलेला म्हणता येईल. ओके, कारण की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन जे आहे हे 400 ते 500 या दरम्यान खूप जास्त विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत, किंवा 300 ते 400 या दरम्यान खूप जास्त विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत, जसं 500 प्लस हे काहीतरीच विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत, असं जे आहे ते कॉम्पिटिशन आहे. ओके, तर फर्स्ट प्रेफरन्स आपण बघूया की आता काउन्सिलिंग जी आहे ही काउन्सिलिंग कधी चालू होणार आहे, बरोबर आहे, आणि काउन्सिलिंगचे किती टाईप असतील. आज ऑफिशियली तर नोटीस तशी काही आलेली नाहीये, ओके, पण जे काय आहे ती एक ऑल इंडियाची 2 ते 3 दिवसात ऑल इंडियाची जी काय आहे ती काउन्सिलिंग यायला पाहिजे आणि ऑल इंडिया झाल्यानंतर प्रत्येक स्टेटची ही काउन्सिलिंगचं शेड्यूल येत असतं. ओके, जर आता टाईपमध्ये जर आपण विचार केला तर बघा टाईप काय आहे, सर्वात आधी होईल तुमची MCC. MCC म्हणजे ऑल इंडिया 15% आणि 100% डीम कॉलेज. ओके, ते झाल्यानंतर दुसरं सेकंडला होईल जे काय आहे प्रत्येक स्टेटला. आता महाराष्ट्रापुरता जर विचार आपण केला तर 85% आणि 15%. आता 85% स्टेट कोटा, स्टेट कोटा म्हणजे काय, जे की मेरिट वाईज ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन होतील त्याला आपण स्टेट कोटा 85% म्हणतो. पण ज्या विद्यार्थ्यांचा कमी जरी स्कोअर असेल तरी MBBS करायचं असेल, BAMS करायचं असेल, जसं IQ Kota असतो, इन्स्टिट्यूट कोटा, तर इथे कोट्याची इन्स्टिट्यूट कोट्याची फीस जी काही फीस असेल त्याच्या इंटू 3 टाइम फीस आपल्याला पे करावी लागते. फॉर एक्झाम्पल 1 लाख फी असेल तर 3 लॅक्स पर इयर, 1.5 लाख फी असेल तर 4.5 लाख पर इयर. काही कॉलेजची BAMS साठी 1,65,000 असेल तर इंटू 4.5 इंटू 3 म्हटलं तरी 4,95,000 जी काही फीस असेल त्याच्या 3 टाइम फीस आपल्याला पे करावी लागते IQ कोट्यासाठी, जो 15%चा कोटा आहे, बरोबर आहे. आता त्यामध्ये किती टाईप असतील पुऱ्या भारत देशात आणि महाराष्ट्रात म्हटलं तर सर्वात आधी MBBS करायचं असेल, चांगला स्कोर असेल तर गव्हर्नमेंट कॉलेजला तुम्ही MCC साठी अप्लाय करू शकता. MCC म्हणजे हे ऑल इंडिया मधले जे काही प्रत्येक गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15 सीट आहेत ते त्यामध्ये येतील. ओके, तर त्यामध्ये 15% तुम्हाला पार्टिसिपेट करता येईल.
हे सुद्धा कोणते विद्यार्थी करू शकतील? ज्याचा एक 530 किंवा 550 प्लस जर स्कोअर असेल, जर ऑल इंडियामधून जर कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर जसंही यावर्षी 100 520 530 प्लस असतील तरी सुद्धा त्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे, त्याबद्दल तर काही शंकाच नाही आहे. पण ठीक आहे, काही विद्यार्थ्यांचं असतं की ड्रीम कॉलेज असतं, ड्रीम कॉलेज किंवा आम्हाला याच स्टेटमध्ये घ्यायचं, इकडेच घ्यायचं, तिकडे, तर ते विद्यार्थी इथं पार्टिसिपेट करू शकता. MCC मध्येच डीम कॉलेज येतात, तर डीम कॉलेज MBBS साठी कोणते विद्यार्थी प्रेफर करू शकता? ज्या विद्यार्थ्यांना 200 प्लस स्कोअर आहे आणि बजेट सुद्धा चांगला आहे, कमीत कमी महाराष्ट्रामध्ये एक 17 लाख पर इयर, कमीत कमी 17.5 लाख पर इयर फीस भरण्याची त्यांची जर कॅपेबिलिटी असेल तर त्यामध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. तर काही कॉलेजची 20 लाख आहे, काही कॉलेजची 21 आहे, काही 25 आहे, तर काही कॉलेजची 27-28 सुद्धा आहे. हे डीम कॉलेज जरी असतील पण जरी तुम्हाला 200 असतील, 300 मार्क्स असतील तरी ॲडमिशन हे होत नसतं. इथे सुद्धा मेरिटच लागतं आणि त्यानुसारच होतं. ओके, तर त्या पद्धतीने सर्व गोष्टी ह्या चालत असतात. ह्या MBBS आणि BDS साठी सुद्धा आहेत. तर यामध्ये MBBSच करायचं आहे, कमी बजेट आहे, स्कोर चांगला आहे, एक बजेट म्हणजे 300-350 स्कोर आहे, मग कुठं करायचं आहे? मग सर्वात कमी जे ओपन स्टेट आहे जिथं डोनेशन लागत नाही ते UP state. UP स्टेटमध्ये कमीत कमी खर्चामध्ये जी काही फीस असेल तर फीसवर ओनली तुमचे ॲडमिशन होत असतं, कुठल्याच प्रकारचं तुम्हाला डोनेशनही लागत नाहीये आणि सर्व गोष्टी ह्या व्यवस्थित आहेत. फक्त काय, बरेच विद्यार्थी हे UPला जाण्याच्या आधी त्यांना बऱ्याच गोष्टीचं त्यामध्ये नॉलेज नसतं. UPला जो आहे हा हिडन खर्च खूप जास्त आहे. कमीत कमी 11 लाख ते 12 लाख पर इयर फीस जरी म्हटलं तरी एक 2 ते 2.5 लाख एक्स्ट्रा पर इयर तुम्ही पकडायचेच, कारण की एक्स्ट्रा खर्च तिथं लागत असतो. ओके, आता काही विद्यार्थ्यांना MBBSच करायचं आहे पण कमी स्कोर आहे, 200 स्कोर आहे, 150 स्कोर आहे, डीम कॉलेज चालेल, महाराष्ट्राच्या बाहेर चालेल, मग त्यांना साऊथ टाईप जसं चेन्नई असेल, पोंडिचेरी असेल, जसं तामिळनाडू असेल, तेलंगणा असेल, या ठिकाणी कमीत कमी बजेटमध्ये तुमचं एक ॲडमिशन हे होत असतं या ठिकाणी, बरोबर. किंवा मग महाराष्ट्रामध्ये जर ॲडमिशन घ्यायचं, मी तुम्हाला सांगितलंय 3 टाइम फीस तुम्ही पे करू शकता. हे झालं MBBS साठी. आता BMS ला ॲडमिशन घ्यायचं तर मी BMS साठी कोणती काउन्सिलिंग आहे, तर BMS साठी तुमचे स्टेट कोट्याची जसं 85% सांगितलं मी ते, जसं डीम कॉलेजची AACCC साठी करायचं असेल ते, किंवा जसं बॉर्डर रोड कॉलेज असतील, MP असेल, कर्नाटका असेल, जसं तुमचं गुजरात असेल, असे जे काही काउन्सिलिंगमध्ये आपण पार्टिसिपेट करू शकतो BMS साठी. खूप काही ऑप्शन असतात BMS साठी की आता खूपच कमी लो बजेट असेल, आता 150 मार्क्स आहेत, 144 मार्क्स आहेत, ॲडमिशन पाहिजेतच, एनी how admission पाहिजे आणि महाराष्ट्रातच पाहिजे किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा चालेल, तर मग त्या विद्यार्थ्यांना पंजाब सारख्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता किंवा MP सारख्या ठिकाणी घेऊ शकता, कर्नाटकासारख्या ठिकाणी घेऊ शकता. जरी कमी स्कोर असेल, जस्ट क्वालिफाय असाल, ओपनचा क्वालिफाय क्रायटेरिया जसं 144 144 मार्क्स असतील तर तुम्ही ॲडमिशन हे घेऊ शकता. ओके, या पद्धतीने सर्व काउन्सिलिंग होत असते. काउन्सिलिंगचे एवढे टाईप असतात, MCC असेल, डीम असेल, CCCC असेल किंवा कर्नाटका असेल, MP असेल, उत्तराखंड असेल, उत्तर प्रदेश असेल, झारखंड असेल, बिहार असेल, हे सर्व गोष्टी होत असतात आणि या पायी काउन्सिलिंग होत असते. तर बराच प्रश्न, काही विद्यार्थ्यांनी MBBSच करायचं आहे पण त्यांचं इक्वल टू इंडिया, जसं भारत देशामध्ये आता बरेच विद्यार्थी रशियाला जायला नाही म्हणतात किंवा सर्व जे काही एक्सपर्ट तिथं ज्या काही अडचणी असतील त्या. आता नेपाळ इक्वल टू इंडिया काही नेपाळ आहे, विजाही लागत नाही, पासपोर्टही लागत नाही आणि सर्व रूल्स रेग्युलेशन आहेत. जी काही तुमचे ॲडमिशन होईल काउन्सिलिंगमधूनच होईल, तिथे सुद्धा लिमिटेशन सीट आहेत, 90% सीट तिथं सुद्धा भरलेल्या आहेत. सर कन्फर्म ॲडमिशन पाहिजे तरी सुद्धा 200 प्लस स्कोअर आहे किंवा 144 प्लस स्कोअर आहे, 100% ॲडमिशन पाहिजे. महाराष्ट्रातली मुलं किंवा मुली सुद्धा तुमच्यासोबत पाहिजे. तर हा नेपाळमध्ये सुद्धा चांगला ऑप्शन आहे. एक कमीत कमी 50 लाख, मॅक्झिमम 70 लाख, 50 लाख, 60 लाख, 70 लाख या बजेटमध्ये विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग, तसेच हिडन खर्च काहीच नाही, या गोष्टी सर्व करू शकता. बाय प्लेन सुद्धा 5,500 मध्ये डायरेक्ट नेपाळ जाऊ शकता तुम्ही. बाय ट्रेन म्हटलं तर इथून गोरखपूरपर्यंत भुसावळवरून डायरेक्ट ट्रेन आहे आणि डायरेक्ट तिथून बसेस सुद्धा 1 तासामध्ये तुम्ही नेपाळला जाऊ शकता. हे जे कॉलेजेस आहेत हे सिटीमध्ये आहेत, मुलीच्या दृष्टिकोनाने सुद्धा एकदम चांगले आहेत, हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग आहे, तिथे कुठल्याच प्रकारची अडचण तुम्हाला येत नाही. ओके, तर MBBS साठी एवढे ऑप्शन आहेत आणि BAMS साठी सुद्धा एवढे ऑप्शन आहेत. तुम्ही जस्ट क्वालिफाय आहात पण ॲडमिशन पाहिजेच तर 100% डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आमच्या स्टाफचा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, त्यांना डिटेल्स सांगा किंवा पॉसिबल झालं तर नक्की ऑफिसला येऊन व्हिजिट करा. 100% आम्ही तुमचं ॲडमिशन हे करून देऊ. ओके, आणि चांगला स्कोअर आहे, मेरिट थ्रू ॲडमिशन पाहिजे. आतापर्यंत कुठं काउन्सिलिंग जॉईन केली नाही, काउन्सिलिंग जॉईन करायची आहे पण जे काही आहे ते रूल्स रेग्युलेशननुसार आणि कमी खर्चात, प्लस तुमचं ॲडमिशन हे मेरिट थ्रूच झालं पाहिजे आणि जी काही मुलींना शिक्षण फ्री आहे तर फ्रीमध्ये व्हायला पाहिजे. त्या रूल्स रेग्युलेशनमध्ये जर ॲडमिशन करायचं असेल तर आम्ही सभ्य आहोत, तुमचं ॲडमिशन 100% करून देऊ आणि त्यापैकी सर्व गोष्टी ह्या पॉसिबल होऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल तर एक वेळेस नक्की ऑफिसला व्हिजिट करा किंवा नंबरवर कॉल करा, मेसेज करा, तुमची मदत केली जाईल. 100% विश्वासाने सर्व गोष्टी होतील. ओके, आणि जर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा त्यांनाही बेनिफिट होईल. आज इथं आपण थांबूया, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण प्रत्येक वेळेस व्हिडिओ काढायला पॉसिबल होत नाहीये. ऑफिसला गर्दीच एवढी असते की तुम्हाला वेळात वेळ काढून एक व्हिडिओ काढावा लागतो, कारण की जे काही ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीचे जे काही आमचे मेंबर आहेत, जे काही काउन्सिलिंगसाठी जॉईन झाले आहेत किंवा आता जॉईन होणार आहेत, तर आणि जे काही तुम्हाला आमच्या याच्यामध्ये ॲड व्हायचं असेल काउन्सिलिंगमध्ये तर लवकर 2 ते 3 दिवसात तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल, जेणेकरून आमचे सर्व सीट हे फुल होणार आहेत. विद्यार्थी पालक नंतर येतात पण अक्षरशः आम्हाला त्यांना नाही म्हणावं लागतं. तर ह्या सर्व गोष्टी याच्यावर घेऊन तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करू शकता. जसं कमी स्कोर असेल तर ॲडमिशनसाठी सुद्धा संपर्क करू शकता. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. परत एकदा जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.